येतो प्रारब्ध भोगण्याकरता. मायबाप, थोडं मोकळं बोलतो मी, लक्ष देऊन ऐका माझं बोलणं. जीवाला जीवनामध्ये जे मिळतं, जीवनावश्यक गरजा आहेत काय माणसाच्या? भारत स्वातंत्र्य झाला ना 1947 मध्ये, तेव्हा जीवनावश्यक काय गरजा होत्या? अन्न, वस्त्र, निवारा. माझ्या जन्माच्या 10 वर्ष अगोदर म्हणजे 1980 मध्ये माणसाच्या जीवनावश्यक गरज काय होती? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण. आणि 2025 मध्ये माणसाची जीवनावश्यक गरज काय? अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण, मोबाईल, हेडफोन, चार्जर. बाकी काय? मला सांगायचं असं आहे, जीवनामध्ये जीवाला जे प्राप्त होतं, थोडं कडक वाक्य लक्ष द्यावं, जीवनामध्ये जीवाला जे प्राप्त होतं, जे जे त्याला निमित्त जरी व्यवसाय असेल, पण त्याच्या मिळकतीमध्ये त्याचं संचित काम करत.
व्यवसाय निमित्त फळ देतसे संचित, फळ देतसे संचित, फळ देतसे संचित.
व्यवसाय निमित्त फळ देतसे संचित, फळ देतसे संचित, फळ देतसे संचित.
व्यवसाय.